गोष्टीचं नाव आहे सिंह आणि उंदीर. जंगलाचा राजा सिंह झाडाच्या सावलीत आरामात झोपला होता. मग कुठून तरी एक खोडकर उंदीर तेथे पोहोचला आणि खेळू लागला. खेळता खेळता तो सिंहाच्या अंगावर चढला. कधी तो सिंहाच्या पाठीवर धावायचा तर कधी तो त्याच्या डोक्यावर चढायचा. कधी तो त्याच्या कानावर डोलतो तर कधी शेपटीसोबत खेळतो. त्याला खूप मजा येत होती. खोडकर उंदराच्या मस्तीने सिंहाची झोप मोडली. डोळे उघडले तर त्याला एक छोटा उंदीर त्याच्यावर खेळताना दिसला. त्याला खूप राग आला आणि त्याने उंदीर आपल्या पंजात पकडला. सिंहाच्या पंजावर येताच उंदीर घाबरला आणि थरथरू लागला. सिंह म्हणाला, मूर्ख उंदीर, तू इतका धैर्यवान आहेस की तू जंगलाच्या राजा सिंहाची झोप भंग करतोस. आता तुझे काही खरे नाही. मरायला तयार हो. आता मी तुला मारून खाईल. समोरून मृत्यू पाहून उंदीर विनंती करू लागला, वनराज, मला माफ कर. माझ्याकडून मोठी चूक झाली. माझ्यासारख्या छोट्या जीवाला खाऊन काय मिळणार? तुझे पोट भरणार नाही. कृपया मला सोडा. जेव्हा संधी मिळेल तेव्हा मी तुमच्या कामाला नक्कीच येईल. उंदराचे बोलणे ऐकून सिंह हसायला लागला आणि म्हणाला, मी जंगलाचा राजा आहे. यापूर्वी जंगलात माझ्यापेक्षा बलवान कोणीच नाही. लहान उंदराचा मला काय उपयोग? पण तरीही मी तुला दयेचे जीवन देतो. पुन्हा कधीही माझी झोप मोड करू नकोस. धन्यवाद म्हटल्यावर उंदीर निघून गेला. काही दिवस गेले. एके दिवशी सिंह शिकारीसाठी जंगलात फिरत असताना शिकारीच्या जाळ्यात तो अडकला. त्याने खूप प्रयत्न केले, पण तो काही जाळ्यातून बाहेर येऊ शकला नाही. तेथून एक उंदीर जात होता. त्याच्या कानावर सिंहाची गर्जना पडली होती. हा तोच उंदीर होता ज्याला सिंहाने दयाळूपणे सोडून दिले होते. जेव्हा उंदीर गर्जना करण्याच्या दिशेने गेला तेव्हा त्याला सिंह जाळ्यात अडकलेला दिसला. त्याने लगेच आपल्या दातांनी जाळी कापली. सिंह मोकळा झाला. सिंहाने उंदराचे आभार मानले. मग उंदीर म्हणाला, वनराज, तू मला विसरला आहेस. मी तोच उंदीर आहे ज्याला मी माझे जीवन दिले आहे. मी तुला सांगितले होते की एक दिवस मी तुझ्या कामाला नक्कीच येईल. बघ, आज मी तुझ्या कामाला आलो आहे. सिंहाला तो दिवस आठवला आणि त्या दिवसाच्या विचाराबद्दल पश्चाताप झाला. त्याला ज्या उंदराचा तिरस्कार वाटत होता त्याच्या मदतीनेच तो शिकारीपासून वाचू शकला. तात्पर्य, कधीही कोणाला कमी लेखू नये. वेळ पडल्यावर कोणीही मदतीला येऊ शकते. तर ही होती सिंह आणि उंदीर गोष्ट. मला आशा आहे की सिंह आणि उंदीर मराठी गोष्ट तुम्हाला आवडली असेल. जर आपल्याला ही गोष्ट आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि हो, सबस्क्राईब पण करा.